नमस्कार मित्रांनो, बघा आता आता आमच्या भावाने माझं पोट दुखतंय म्हणून विल्लो लिंबू आणलंय, गळ गळ लिंबू आणलंय. तुम्हाला दाखवतो गळ लिंबू. मुतखड्यावरला जलद उपाय आहे, त्याने लगेच राहतंय पोट. कुठे कुठे बाबा? बघा आमच्या भावाने आणलंय गळ लिंबू.
रमाई
गळ लिंबू
लांब काय करा असं असतं.
हे आहे, गळ लिंबू आणले.
मम्मी रखुमाई रखुमाई.
आता पोट मुतखड्यावरला जलद उपाय आहे. बघा याचा आकार असा असतो पेरूसारखा. गळलिंबू आहे.
त्या पिवडे.
कुणाला जर पाहिजे असेल तर माझ्या संपर्क साधा. गळलिंबू मुतखड्यावर खूप चांगला उपाय आहे. मला चालता आता बरं वाटतं मित्रांनो. बघा आता पिल तुम्हाला साली वगैरे दाखवतो बघा. आणि इकडं घोडा स्वयंपाक करतोय सकाळ दोन तास झालं, आज स्वयंपाक आवरला नाही. आणि इकडं आणि इकडं आपलं पाणी बोरचं जरा कमी आलंय, तुम्हाला दाखवतो. बोरचं पाणी कमी झालंय थोडं, तासाला चालतंय पन्नास लिटर भरतंय पण तासाला. म्हणून असू द्या, जेवढे आहे खुशीमध्ये राहतो आम्ही. मित्रांनो, गळलिंबू आणण्यापासून पोटाला जरा फरक जाणवला. तुम्ही पण कोणाला जर पाहिजे असेल तर मला संपर्क साधा, मी तुम्हाला फ्रीमध्ये गळलिंबू इथं आमच्या गावामध्ये भेटतं, फ्रीमध्ये देऊ शकतो किंवा पत्ता सांगू शकतो. जर कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंट लाईकमध्ये नंबर पाठवा, मी नम नक्की तुमच्याशी संपर्क साधतो. आणि तुम्हाला जेवढं दवाखान्यात खर्च जाण्यापेक्षा गळलिंबूला रुपयाही खर्च नाही आणि घरगुती उपाय आहे, खूप चांगला आहे. जर कुणाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नंबर पाठवा, मी तुम्हाला गळलिंबू देऊ शकतो. उगा दवाखान्यात खर्च बसून करू नका. माझ्याकडे पाच सहा हजार रुपये गेले तर काय फरक पडला नाही. आज गळलिंबू.